नमस्कार, मी अभिनेता Nilesh ghadi. Rang majha vegla या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण भेटणार आहोत नवीन महिलेला. ती महिला आहे डॉक्टर दीपाली निमिष सुर्वे. तर चला मग भेटूया. दीपाली मॅडम, नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम मी प्रश्न विचारतो तुम्हाला की तुम्ही डॉक्टर व्हावं असं का वाटलं?
अ, खरं सांगायचं तर लहानपणी परिस्थिती तशी काही नव्हती. बारावीत दहावीत चांगले मार्क्स मिळाले. अभ्यास करणं एवढं वडिलांनी सांगितलेलं. दहावीत चांगले मार्क्स मिळाले, बारावीत चांगले मार्क्स मिळाले आणि परमेश्वर कृपेने ऍडमिशनही मेडिकलला मिळालं.
क्या बात.
म्हणून त्यावेळेला सगळं त्याचा योग तसा जुळून आला आणि ऑटोमॅटिकली मग आपण त्या वाटचालीवरती चालत राहिलो.
म्हणजे एकंदरीत तुम्ही ठरवलेलं की मला डॉक्टरच बनायचं आहे.
हा, आधी तसं ठरवूनच होतं की आपल्याला मॅथ्स सायन्स, कारण आम्हाला डॉक्टर जेव्हा बनायचं असतं तेव्हा तुम्हाला पीसीबी म्हणजे फिजिक्स केमिस्ट्री, आमच्या वेळेला तसं होतं, फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी याच्यामध्ये चांगले मार्क्स काढायचे असतात.
हम्म.
तर ध्येय तेच होतं की आपल्याला फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजीमध्ये चांगले मार्क्स काढायचे आणि ते परमेश्वर कृपेने आले आणि मग तशी तिथे ऍडमिशन मिळालं. मग ऍडमिशन मिळून मग पुढे पुढे आपण त्याच वाटेवरती चालत राहिलो.
पण डॉक्टर बनताना तुम्हाला अडीअडचणी आल्या असतील ना?
पुष्कळ पुष्कळ, कारण फायनान्शियल कंडिशन इतकी काही चांगली नव्हती. म्हणजे बनल्यानंतर पहिल्यांदा जेव्हा बाहेर आलो तर तेव्हा आई वडिलांनी कसं बसं खर्च करून शिक्षण सगळं पूर्ण केलं. पण जेव्हा बाहेर पडलो त्यावेळेला कळेच ना की आता करायचंय काय. तर मग सुरू कसं करायचं किंवा काही आता पुढे शिक शिक्षा शिक्षण घ्यायचं आहे की की स्वतःचा दवाखाना करायचा आहे. तर ह्या सगळ्या गोंधळामध्ये मग म्हटलं दवाखानाच सुरू करूया. दवाखाना सुरू करायचा म्हटलं तर त्यासाठी फायनान्स पुष्कळ लागतो आणि तितकी आईवडिलांची ताकद नव्हती फायनान्शियली.
फायनान्स
मग बरेच काही कष्ट करून ह्या बँकेमधून थोडं लोन घेतलं, त्या बँकेमध्ये भरलं, असं करत करत कसं तरी गाडी उभी केली. पहिल्यांदा रेंटल क्लिनिक होतं, मग हळूहळू स्वतःचं घेतलं आणि आता सगळंच छानच आहे. म्हणजे
तुम्हाला कोणी सपोर्ट केला की नाही?
आई वडील सगळ्यात मोठा सपोर्ट, ह्यांच्यापेक्षा जास्त सपोर्ट कोणाचाच नाही.
कोणीच नाही.
आई वडीलच, त्यांचाच सपोर्ट आहे, त्यांच्याचमुळे आज आहे जे आहे ते.
बरं, नवीन येणाऱ्या ज्या महिला आहेत ज्यांना डॉक्टर व्हावं असं वाटतंय त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन करा?
आता जर तुम्हाला डॉक्टर व्हायचं असेल तर पहिल्यांदी पूर्वीसारखं नाही, आता तुम्हाला नीट ही परीक्षा द्यावी लागते. पहिल्यांदा बारावीचे मार्क्सच वरती ऍडमिशन दिलं जायचं. पण आता तसं काही राहिलेलं नाहीये. आता तुम्हाला नीट द्यावी लागते. त्या नीट परीक्षेमध्ये तुम्हाला चांगले मार्क्स येणं अतिशय गरजेचं आहे. तर नीट ही परीक्षा म्हणजे ऑब्जेक्टिव्ह असतात, चार ऑप्शन्स दिलेले असतात, तुम्ही चूज करायचे असतात त्याच्यामध्ये. तर त्या परीक्षेसाठीचं नीट कोचिंग घेणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजे एक ते सब्जेक्टिव्ह प्रश्न नसतात, उत्तरं नसतात. सब्जेक्टिव्ह म्हणजे पूर्वी आम्हाला सब्जेक्टिव्ह उत्तरं लिहायला लागायची की एखादा प्रश्न आला की त्याची मोठी मोठी उत्तरं. पण नीट ही परीक्षा तशी नाहीये. नीट परीक्षेमध्ये तुम्हाला चार ऑप्शन्स आहेत, तुम्हाला एक त्यातला करेक्ट ऑप्शन चूज करायचा. तो तशा प्रकारे तुम्हाला प्रॅक्टिस करायला लागेल, सातत्याने तशी प्रॅक्टिस करावी लागेल तरच. सातत्य ही की आहे आयुष्यामध्ये. कुठचीही गोष्ट जर सातत्याने केली तरच आपण सक्सेसफुल होणार. तर सातत्याने अभ्यास करणं, सातत्याने परत परत तसे पेपर सोडवणं, जर तुम्हाला डॉक्टर्सला ऍडमिशन घ्यायचं असेल तर ते सोड. आणि एकदा जर तुम्ही ऍडमिशन घेतलं तर ऑटोमॅटिकली तुम्ही जसं वॉशिंग मशीन मध्ये कपडे टाकले की धुवून येणार ना, तर ऍडमिशन घेतलं की तुम्ही धुवून बाहेर, म्हणजे तुम्ही नक्की डॉक्टर बनून बाहेर पडा.
अच्छा. हा,
पण पहिलं ऍडमिशनच घेणं कठीण आहे. तर तिथून त्याच्यासाठी चांगला बेस बनवा, अभ्यास चांगला करा, सातत्याने दररोज ठराविक वेळ अगदी फोकस करून अभ्यास करा. चोवीस तास अभ्यास करायची गरज नसते, पण सातत्य अगदी
जे काय कराल ते मनापासून.
दररोज दररोज मनापासून, दररोज, नो सुट्टी.
हा मॅडम, तुमच्याशी बोलून खरंच खूप बरं वाटलं. तर मंडळी, आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कळवा. पण तत्पूर्वी मॅडमचे आपल्याला आभार मानायला पाहिजे. दीपाली मॅडम, तुम्ही माझ्या रंग माझा वेगळा या कार्यक्रमात सहभाग नोंदवला त्याबद्दल तुमचे खरंच मनापासून खूप खूप आभार.
Thank you.
तर आपण भेटूया उद्याच्या भागात एका नवीन महिला, नवीन क्षेत्रातली. तत्पूर्वी काळजी घ्या. धन्यवाद.